तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय व्हय? झालं का नाही चहा पाणी? जरा तसं तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही आता कुठं आलात, कोणाच्या वावरात? तुमच्या संगीताईला हेच काम आहे. काय करू, तुम्हाला दाखवायचं असतंय ना मस्तपैकी वातावरण गावाकडचं आहे की नाही, भाज्या मस्त मस्त फळं. तुम्ही मला लई कमेंट टाकतात ना, संगीताई आम्हाला वावराचे ब्लॉग बघायला आवडते, मग टाकीजा. म्हणून चला आज मस्त सकाळी सकाळी आहे ना दाजीनं मला इकडं आणले. कशाला? अहो मा हरभऱ्याची भाजी तोडायला आणली. काय सांगू तुम्हाला, त्यांच्या मित्राचा फोन आला होता की बाबा भाजी तोडणं चालू आहे म्हणे, या म्हणे ताईला घेऊन, तू पण ये म्हणे, सगळेजण या म्हणे, पार्टी चालू आहे म्हणे. पार्टी कशाची? भाजी तोडायची. तर मी म्हणलं चला दाजीला म्हणलं चला, घरून एवढी आले ना भावना बहिण मी उत्साहाने म्हणलं मी थैली भरून भाजी तोडीन, थैली भरून भाजी तोडीन म्हणलं मी. आणि आई शपथ सांगाले भावना बहिणो, पावशेर भाजीसुद्धा तोडली नाही मी, पावशेरसुद्धा. कारण की आपल्याला मस्त वाटतं की बाबा भाजी तोडणं काय हे म्हणजे सोपं काम आहे, पण जेव्हा हिची आम लागती ना आपल्या तोंडाला तेव्हा बघावं. तुम्ही आता संगीता आम म्हणजे काय, ह्या मी याला ही जी हरभऱ्याची भाजी आहे का याला आम राहती, जी हाताला पण लागली ना आता हाताची आग होते आणि तोंडाला लागली ना तर तोंडाची पण आग होती. तर माझ्या तोंडाला एवढी आग आग होऊ लागली होती, म्या नक्की म्हणजे 2-4 शेंडे खुडले असन आणि एवढी भयानक आग माझ्या तोंडाला. मग म्हणलं नकोच आता, आतपाभर भाजी तोडी. दाजी म्हणले मी तोडतो, म्हणलं नको नको काय गरज नाही म्हणलं राहू द्या. आणि मग मी लगेच उठले, कारण की आणि भाजी तोडला पण लय हे होते बरं का, एक एक शेंडा तोडायचं म्हणलं तर. मस्तपैकी वांगे होते, मेथीची भाजी होती, चुखा होता, अजून काय होतं टमाटे आणि लसूण घ्यायला आलो होतो आम्ही खास. गावरान लसूण होता त्या दादाकडे आम्ही नेहमी घेत होतो गावरान लसूण कांदे. तर म्हणलं चला घ्यावा तर, म्हणून ही भाजी म्हणलं आता हाई तर त्या म्हणले तोडून न्या म्हणले, तुम्हाला जितकी लागते तेवढी न्या म्हणले तोडून. पण कशाची बाबा आज पाऊससुद्धा तोडली नाही मी, ते हसायला लागलेत मला. ते म्हणले आम्हाला माहितीच होतं तुम्ही पावसासुद्धा भाजी तोडणार नाहीत म्हणून म्हणे आम्ही तुम्हाला बोललो. बरं वा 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 चांगलं आहे म्हणलं राव, म्हणलं तोडून दे तुम्ही. तर म्हणले बरं बरं ठीक आहे, आम्ही तुम्हाला तोडून देऊ म्हणे 2-3 किलो भाजी. तर अशी हे एक बात आहे बघा भावानं बहिणो ह्या हरभऱ्याच्या भाजीची. आता चला मी तोडी जरशी आणि लगेच गेले ताईला बोल, तुम्हाला तर माहिती आहे मला बोलायचा किती नाद आहे. तर ताईला बोलायला गेले, म्हणलं काय चालतं ताई, ताई काय नाही. त्या म्हणलं काय नाही बाई बरे आहे का असं तसं बोलतो आणि मग मी निघले. चला मग आता.
वा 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 वा, काही चालू आहे बाहेर इकडं तर खाणं पिणं? हा होय, मस्त काम आहे. मला बस घरामध्ये मला मी बसलोय जेवण करायसाठी वाट पाहतोय. हा आणि थोडी दिली मला ती काय आणून दिली गोबी.
झोपले ना तुम्ही?
हा झोपलो तर मग उठू नको भूक लागल्यावर.
तुम्हाला वास आला वाटतं भाजी.
हा मग म्हणते एखादी बाबा तुम्ही जेवण करा का काय आहे? हा बा बा बा
मग मला झोपलेला माणूस मला बिचारायला कशाला आराम करू म्हणलं.
हा. आपण आराम करून घ्यावात आम्ही आणि आपण खात बसावात. काय खाल्लीस दाखव.
कलेजी केली.
बाप दाखव. वा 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 वा. तरी म्हणतोय गुपऱ्यासारखं बाहेर येऊन कोण बसली कोण कवाची. आता आवाज देईन मग आवाज देईन. हा होय.
तुमच्यासाठी कारले पडले का?
काय?
तुमच्यासाठी कारले.
हा, मला कारले दे खायला. चांगलं काम, मला कारले दे आणि सारे करपून टाक.
हो बॅग.
हा हा बरं का?
अहो ते हल्लीच नाही हो.
काय हल्ले नाही काय नाही.
अहो करपले हो.
करपली का? आता हे खाऊ मी.
हा.
आणि तू खाय मटण.
अहो तुम्हाला कारले आवडतात ना?
हा, मला आवडते बघ का कारली.
आहे का नाही?
हम्म.
म्हणून मला खावा कारले. त्याच्यात काम काढून घेतले, ती कढई लय गरम होती.
हम्म.
ह्याच्यामध्ये वजडी.
काय त्याच्यात?
वजडी.
वजडी ती पाहत ना शिल्ली की नाही शिल्ली तर.
नाही ना, शिजलीच नाही ना, मला तीच खायची होती आणि.
आणि
आणि खायची होती हा बघा.
कशाला बाया चूल सोडीन बरं ही.
हा.
हा, तरी म्हणतोय चुलीला चिटकून काऊन बसली काय माहिती. हा होय, एवढं राहतंय का बाबा हे काय? तरी म्हणतोय माहेरला काऊन जात नाही काय माहिती.
अवे खा दे जा, डक लागन मला.
तरी म्हणतोय माहेरला काऊन जात नाही काय माहिती. हा.
डक लावी तिथं माणसाला काय नाही काय नाही, डक लागन की मला.
हम्म. डक लागल्यावर तुला एक घास जादा खाशील.
कुरकुर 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 कोंबडी वाढणीस ती माग करते तर माय.
काय केली कुरकुरता आली? खरंच बोलायला लागलो मी. हा, मला रात्री गोबी दिली शिळी आणि बाहेर मस्त खात बसलीस तू. तुला समजायला पाहिजे ना काही. हा, काय हसतीसन काय आहे बाबा पुन्हा डबल. हा,
तुम्ही काय म्हणत मला शिवी गोबी दे,
रातची गोबी नाही दिली तुम्हाला?
तर तुम्हीच म्हणत मला शिवी गोबी दे, दिली.
आता मी बराच वेळ लागन. हा, मला काय म्हणलीस तू? दाजी झोपा म्हणे थोडं, म्हणे बराच वेळ लागन. आणि मी आतून येऊन फक्त थोडं 2 मिनटं घरामध्ये बसलोय आणि बाहेर आलोय. बाहेर आलो तर मस्त तो झपका चालू आहे खायचा इथं. हा, म्हणजे ताबडतोब शिल्लक काय लई मला म्हणे झोपा म्हणे. हा, अरे काय एवढे बी नाही राहत, खोट्यासारखं नाही करू माणसाला. हा, तिकडे तोंड करून हसावता आता. पण कायच बाबा प्लेअर नाही त्यावाला. जाऊन दाजी बसा ना झोपा थोडं.
मी म्हणलं तुम्ही आराम करता ना थोडा.
हा, मला आराम करायला लावत आणि आपला गपना चालू.
तशा पण डल्या, तशा पण डल्या डल्या तुमच्या दातात फसतात, फसतात का नाही डल्या? दात अडकतात का नाही?
हा, माझ्या दातात अडकत तो डबल डबल दातात ना, त्याच्यामुळे नाही अडकत तुपल्या काय नाही बरं.
मला नाही अडकत. मला नाही अडकत, तुमच्या अडकत.
हां
म्हणून म्हणलं दाजीनं नसपटा खाल्ला तर काय नाही.
हा, रसपट प्यायला लावत आणि ढेंडे लावायला लावत मला. होय, निसा रसा पाजा मला शिरवा.
हम्म, हम्म, हम्म.
मस्त आहे बाबा. हे असं शिकलं होतं काय तुला? एकटीनंच खायचं अरे नवरा बायकून बसायचं. हा दोघं जण जेवलो असतो आपण संगत.
मग तुम्ही काय करता, दारू पेत का मला सोबत घ्यायचा ना, मला पण ड्रिंक करायला लागायचा. आपण मस्तपैकी बस जाऊ, बाटली आणि जाऊ असं समोर चकना आणि जाऊ. हा मग आपण मस्त पे जाऊ दोघ जण. हा ना.
आता काय आला?
हा थोडी.
जेव्हा म्हणलं तेव्हा नाही, आता नको मला. तो तो खाला लिस मग पोट भरलंय आता. हा घे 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 ना.
मग बाय सासूबाई लय पटपट करली.
हा.
सासूबाई लय पटपट करते आमची.
लागली सासूबाई लय फटफट करायला बळच.
बरं दाजी, तुम्ही मला सांगा, तुम्ही जीवनामध्ये मला एक भाकर तर टाकून दिली का?
आता भाकरी तुला टाकून देऊ देऊ माझ्या हाताला फोड आले तर.
हा.
हा.
लोकांचे नवरे बायकाचा एवढा लाड करते तर त्यांना भाकरी खाऊ खाऊ असे देते, त्यांच्यात नळ असं तोंडामध्ये घालतात असं घास.
कसा? हा बर.